नमस्कार, मी वैशाली Datta Seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. आपण अनेक प्रकारचे व्रत वगैरे केले असतील, पण त्याच्यातील सर्वात प्रभावी आणि शक्तिशाली व्रत म्हणजे प्रदोष व्रत आहे. आणि हे व्रत केव्हा, कसे आणि कधी करावे ही सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रदोष व्रत हे भगवान शिव आणि माता पार्वती यांना समर्पित केले जाते. आता हे व्रत केल्यानंतर आपली मनोकामना पूर्ण होतेच, तसेच आपले सौभाग्य प्राप्तीसुद्धा होते. आता मनोवांछित फल मिळण्यासाठी आपण प्रदोष व्रत हे केले जाते. मनुष्य जन्मात आल्यानंतर अनेक प्रकारचे पाप वगैरे होत राहतात. मग हे पाप धुण्यासाठी आपल्याला फक्त शिवाचीच आराधना करावी लागते आणि शिवाला शरण जावं लागतं. मग हे सर्वात प्रदोष व्रत महत्त्वाचे आणि प्रभावशाली व्रत मानले गेलेले आहे. मग त्याच्यासाठी आपण हे प्रदोष व्रत आपण करू शकतो. जर आपल्याकडनं अनावधानाने पाप वगैरे झाले असेल तर आपण हे व्रत करू शकतो. तर आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी जर एखाद्या व्यक्तीला जर नोकरी लागत नसेल, इंटरव्ह्यूला जात असेल आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये तो वारंवार फेल होत असेल तर अशा वेळेस सुद्धा ते व्यक्ती प्रदोष व्रत हा करू शकतो. आता एखाद्या वेळेस काय होतं, एखाद्या व्यक्तीला असहाय्य रोग वगैरे होऊन जातो, पण तो रोग काही बरा होत नाही. मग तो अनेक प्रकारचे दवाखाना वगैरे करतो आणि अनेक प्रकारचा दवाखाना खर्च करून सुद्धा त्याला काही गुण लागत नाही. म्हणजे हातातनं पैसा जातो पण काही गुण लागत नाही. मग अशा वेळेस त्या व्यक्तीने काय करायला पाहिजे, फक्त शिवाची आराधना करायला पाहिजे आणि शिवाला शरण जर गेल्यानंतर त्याने प्रदोष व्रत हे केले तर नक्कीच त्याला हा फायदा होतो. आणि आता काही लोकांना बीपीचा त्रास असेल, काही लोकांना मधुमेहाचा त्रास असेल, काही लोकांना कॅन्सरचा त्रास असेल, तर अशा लोकांना सुद्धा हा प्रदोष व्रत केल्यानंतर फायदा झालेला आहे. आणि याचंच उदाहरण म्हणजे माझ्या वडिलांना मधुमेहाचा आजार झाला होता आणि बऱ्याचपैकी भगवान शिवाला त्यांनी शरण जाऊन आणि पूजा वगैरे करून आणि त्यांना खूपच फायदा झालेला आहे. जो प्रदोष होतो त्याला सोमप्रदोष असे म्हणतात. आता सोमप्रदोष कोणी आणि कधी करायला पाहिजे बरं? आता सोमप्रदोष हा ज्या व्यक्तीची कुलस्वामिनीची पूजा खंडित झाली असेल तर मग त्या व्यक्तीने काय करायला पाहिजे, सोमप्रदोष करायला पाहिजे. म्हणजे खंडित म्हणजे एखाद्याने जर कुलस्वामिनीची पूजा घरात ठेवली असेल आणि काहीतरी अडथळा आला असेल आणि त्याच्यामुळे ती पूजा काही सफल झाली नसेल, मग अशा व्यक्तीने सोमप्रदोष पकडायला पाहिजे, जेणेकरून ते कुलस्वामिनीची अवकृपा आपल्यावर काही होणार नाही. आणि जर एखाद्या व्यक्तीने जर गुरुची उपासना करत असेल आणि गुरुची उपासनाचे चांगले फळ मिळण्यासाठी तो सोमप्रदोष हा करू शकतो. आणि शक्यतो करून सोमप्रदोष हा आपण सायंकाळी प्रदोषच्या काळी आपण हा उपवास करू शकतो. आता मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला आपण भौमप्रदोष असं म्हणतो. आता भौमप्रदोष साधारणतः कोणत्या व्यक्तीने पकडायला पाहिजे, ज्या व्यक्तीची खूप बिकट परिस्थिती असेल, दारिद्र्य असेल किंवा कर्जाचा डोंगर त्याचा वाढतच चालला असेल तर मग अशा व्यक्तींनी काय करायला पाहिजे, भौमप्रदोष हे व्रत करायला पाहिजे. आणि आपण कोणत्याही शिवमंदिरात जाऊन आणि प्रदोष प्रदोष व्रताची जी पोथी वगैरे असते ती घेऊन जायची. एक तर आपल्याला जर घरात जमणं जमत असेल तर घरात करायची पूजा, जर शिवमंदिरात जर जमत असेल तर शिवमंदिरात जाऊन ही पूजा करून घ्यायची. पोथी घेऊन जायची आणि आपल्याला जे अक्षता असतात ते अक्षता आपल्याला एकशे आठ घेऊन जायचे आहेत आणि किंवा हिरवे मूंग असतात ते हिरवे मूंगसुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो एकशे आठ आणि किंवा एकशे आठ बेलपत्रसुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो. आणि महादेवाच्या पिंडीवरती पूजा वगैरे अभिषेक वगैरे झाल्यानंतर एकशे आठ बेलपत्र किंवा अक्षता असतील अक्षता किंवा हिरवे मूंग असतील हिरवे मूंग ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून आपण ते शिवलिंगावरती अर्पण करून घ्यायचे. आणि अर्पण करून घेतल्यानंतर आपल्याला महादेवाला सांगायचं की मी तुमचं हे व्रत करते आणि हे व्रत तुम्ही सफल करून घ्या माझ्याकडनं आणि माझी जी संकल्प आहे तो संकल्पसुद्धा तुम्ही पूर्ण करून घ्या, असं महादेवाला विनवणी करून घ्यायची आपल्याला. आणि महादेवाच्या मंदिरातच आपल्याला ही पोथी वगैरे वाचून घ्यायची. पोथी वाचल्यानंतर प्रसाद वगैरे ग्रहण करून घ्यायचा आणि दिवस व्रत आपले जे व्रत असते ते व्रत आपण सायंकाळी सोडू शकतो. मग अशा पद्धतीने आपण हे भौमप्रदोष आपण व्रत करू शकतो. शनिवारी जो प्रदोष येतो त्याला आपण शनी प्रदोष असं म्हणतो. आता शनी प्रदोष कोणत्या व्यक्तीने करायला पाहिजे? ज्या व्यक्तीला संतान योग नसेल किंवा दवाखाना करून सुद्धा त्याला काही फरक पडत नसेल तर मग अशा व्यक्तीने काय करायला पाहिजे? शनी प्रदोष हे व्रत करायला पाहिजे. आणि शनी प्रदोष व्रत केल्यानंतर खूप लोकांना याचा फायदा सुद्धा झालेला आहे. आणि शनी प्रदोष सुद्धा आपल्याला प्रदोष काळामध्ये शनिवारी आपल्याला शिवमंदिरात जाऊन ही पूजा करून घ्यायची. मी मागच्या याच्यामध्ये जसं सांगितले भूमप्रदोषाची पूजा आपण जसं शिवमंदिरात करू करून घेतो त्याच पद्धतीने शनी प्रदोषाची सुद्धा आपण पूजा आपण शिवमंदिरात करू शकतो आणि त्याची सुद्धा पोथी शिवमंदिरात वाचू शकतो. आणि एकशे आठ वेळेस बेलपत्र महादेवाच्या पिंडीवरती चढवायचे किंवा अक्षता किंवा हिरवे मूग आपल्याला चढवून घ्यायचे आणि ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करून आपल्याला ते बेलपत्र महादेवाला अर्पण करून घ्यायचे आणि तीच पोथी आपल्याला महादेवाच्या मंदिरात वाचून घ्यायची प्रदोष काळामध्ये. म्हणजे प्रदोष काळामध्ये जर आपण ही पोथी वाचली तर त्याचा अधिकाधिक आपल्याला फायदा होतो. एखाद्या वेळेस काय होतं की आपण म्हणतो की मंदिरात सायंकाळी गर्दी असेल बुवा प्रदोष काळामध्ये, आपण लवकर जातो, तीन वाजता जातो किंवा दोन वाजता जातो आणि प्रदोष काळामध्ये न जाता आपण ती तीन वाजता किंवा दोन वाजता जातो आणि ती पूजा करून येऊ लागतो, पण त्याचं काही फळ भेटत नाही. मग आपण काय करायला पाहिजे, प्र कितीही गर्दी असू द्या पण आपल्याला काय करायचे प्रदोष काळामध्येच आपल्याला ही सर्व पूजा करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल बुवा. सोमप्रदोष, भौमप्रदोष आणि शनिप्रदोष हे उपवास आपण दिवसभर उपवास वगैरे करायचा आहे आणि आपल्याला शिव आराधना करायची, शिवाचे स्तोत्र वगैरे वाचून घ्यायचे, शिवाची कथा वगैरे वाचून घ्यायची, जेणेकरून आपल्याला त्याचा अधिकाधिक फायदा होईल. आता शिव हा करुणासागर आहे, तो महाकाल आहे, त्याने मृत्यूलाही जिंकलेले आहे, असा तो महाकाल आहे. तर या महाकालाची जर आपण पूजा केली तर आपल्याला मृत्यूच्या दाढेतनं सुद्धा महाकाल हा परत आणू शकतो. तर त्याची कोणतीही पूजा केलेली वाया जात नाही. तर सर्वात महत्त्वाची मतलब प्रदोष व्रत आहे आणि हा व्रत केल्यानंतर आपल्याला अनेक अनेक प्रकारच्या संकटातून आपल्याला मुक्तता मिळते, मोक्षप्राप्ती होते असे म्हटले जाते. म्हटले जाते की देव के देव महादेव असे म्हटलं जातं. आणि याच्याने काय होतं म्हणजे देवांचे देव महादेव का म्हटले गेलेले की भक्तांच्या इच्छा सर्वात पूर्ण करणारा महादेवच आहे आणि तो करुणासागर आहे. भक्ताच्या हाकेला तो शीघ्र धावून जातो की भक्तांनी जर सांगितलं महादेवा की मी या यासाठी मी संकल्प करतोय, माझी इच्छा पूर्ण करा, भगवंता एक महिना असो दोन महिना असो तर नक्कीच प्रयत्न करून आपली इच्छा पूर्ण करतो. आता एखाद्या व्यक्तीला जर असहाय्य रोग झाला असेल किंवा नोकरी लागत नसेल किंवा इंटरव्ह्यूमध्ये तो वारंवार फेल होत असेल तर असा व्यक्तीने काय करायचं आहे की कोणत्याही शिवमंदिरात जाऊन एक लोटा जल वगैरे अर्पण करून घ्यायचं आहे आणि भगवान शिवशंकराला सांगायचं आहे, भगवान शिवशंकर मी संकल्पयुक्त तुमचे प्रदोष व्रत करणार आहे, ते प्रदोष व्रत तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा आणि माझ्याकडनं जे चुका वगैरे झाल्या असेल ते माफ करा. तर हे प्रदोष व्रत तुम्ही सफल करून घ्या माझ्याकडनं आणि माझी इच्छा पूर्ण करा. भगवान शिवशंकर देवकदेव महादेव हे पूर्ण करतात म्हणजे पूर्ण करतात. आता एखाद्या व्यक्तीला असहाय्य रोग झाला असेल, तो बराच होत नसेल, खूप खर्च केला असेल दवाखान्यात आणि दवाखान्यात गुण लागत नसेल तर अशा व्यक्तीने काय करायला पाहिजे, संकल्पयुक्त प्रदोष व्रत हे करायला पाहिजे. आता प्रदोष व्रत हे करताना महादेवाच्या मंदिरातच जाऊन आपल्याला करायचे किंवा घरातल्या पिंडीवर जरी केलं तरी चालेल. आता प्रदोष व्रत करताना संकल्पयुक्तच करून घ्यायचे, कारण की महादेवाला सांगायचे की मी तुमचे अकरा प्रदोष व्रत करते किंवा मी एकवीस करते किंवा एकशे आठ प्रदोष व्रत करते, पण माझा असहाय्य रोग आणि जी बिमारी आहे ती माझी पूर्ण करून घ्या तुम्ही. आता बहुतेकदा आपण अनेक प्रकारचे व्रत वगैरे पकडतो पण त्याचा फायदासुद्धा होतो आपल्या, पण सगळ्यात प्रभावी आणि शक्तिशाली प्रदोष व्रत हे मानले गेलेले. आता या प्रदोष व्रताचे महत्त्व पुराणात सुद्धा म्हटले गेलेले आणि त्याच्यामुळेच प्रदोष व्रत करताना फक्त मनापासून इच्छा पाहिजे. मनापासून जर इच्छा असेल तर भगवंता नक्कीच पूर्ण करतो. आणि शिवाला जर आपण शरण गेलो तर शिव भगवंता करुणासागर येतो आणि त्याला भक्तांच्या हाकेला शीघ्र तो धावून येतो. त्याच्यामुळे प्रदोष व्रत हे सगळ्यात महत्त्वाचे मानले गेलेले. प्रदोष व्रत केल्यानंतर आम्हाला अनेक अनुभव आलेले आहेत. तसेच तुम्ही सुद्धा हा प्रदोष व्रत करा आणि तुम्हाला काय अनुभव येतो ते नक्कीच सांगा. आणि प्रत्येकाने प्रदोष व्रत हे आयुष्यात आल्यानंतर करायलाच पाहिजे. आपण अनेक प्रकारचे व्रत वगैरे करतो पण त्याच्यातलाच फक्त एक शिवभगवानसाठी का असेना पण एक व्रत तरी करा तुम्ही आणि त्याचा काय फायदा होतो ते नक्कीच सांगा मला. आणि माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you. Shri Gurudev Datta.